दोष असतो आणि पाप माणसाला चांगल्या जागेवर बाबा येऊनच देत नाही. जे जे येतात ना समजायचं आपलं काहीतरी पुण्य आहे बरं का. हा, आज आपण शिवरात्र म्हणून आता बघा थोड्या वेळानं आपण महादेवाच्या मंदिरात जाणार किंवा बहुतेक दर्शन घेऊन आले असतील, बरोबर की नाही? मग हेतू काय होता आजचा किंवा काय आहे? आज शिवरात्री आहे, महाशिवरात्री आहे, आज माझ्या भोलेनाथाचं मला दर्शन घडावं. आणि कशासाठी आता सगळे मला सांगा, सगळेच भोलेनाथासाठी मंदिरात आज जाणार नाही. काही जातील का? वर्षाच्या काठी बाई महाशिवरात्र आली माझ्या गावात, आणि मग कोण लाटणं घेईन, कोण पळपट घेईन, कोण काय काय घेईन. हे संसाराच्या वस्तू झाल्या, पण या संसाराच्या वस्तू ह्या इथंच राहणार आहे. आपल्या सोबत येणार आहे ते फक्त देवाचं नाव. तुम्ही जर त्या मंदिरात जाऊन त्या शिवाला प्रार्थना केली, त्याच्यावरती बेलपत्र अर्पण केलं, पाणी अर्पण केलं आणि जर मनोभावे मनातून दर्शन घेतलं तर आपल्याला शिवजी पावणार. पण आपण जर फक्त सांसारिक वस्तू किंवा जत्रामध्ये त्या वस्तू घेण्यासाठीच जाणार असलो तर मात्र आपली महाशिवरात्र सफल होणार आहे का ताई? अजिबात होणार नाही हो. म्हणून आजच्या दिवशी बेलपत्र व्हावं पिंडीवरती, आणि ते कसं पालथं टाकायचं. कसं टाकायचं बाबा? पालथं टाकायचं, असं उलट नाही ठेवायचं, पालथं ठेवायचं. आणि ज्याला ज्याला जर खरोखर मला शिवजींनी काहीतरी चांगला आशीर्वाद द्यावा असं वाटत असेल ना, तर जायचं कधी? प्रदोष काळात. कधी जायचं ताई? प्रदोष काळ. प्रदोष काळ कधी सुरू होतो? सायंकाळी सहाच्या नंतर प्रदोष काळ चालू होत असतो. आणि त्यावेळेस जर आपण दर्शन घेतलं तर ते खूप मोठं पुण्य आहे. म्हणून सहाच्या नंतर प्रदोष काळामध्ये शिवाला कोणतीही वस्तू अर्पण करा, कोणतीही, पाणी चालतं, फुल चालतं, फळ चालतं, प्रेमानं चालतं. कारण देव हा कशाचा भुकेला आहे? भावाचा, प्रेमाचा. त्याला ती भूक लागली. तो म्हणत नाही मला पेढे द्या, मला नारळ द्या, मला अगरबत्ती द्या, मला फुलं वाहा. हे आपलं प्रेम आहे, हे आपली भक्ती आहे. नाहीतर कोणत्याही बेलाच नाही, कोणत्या अगदी काँग्रेसचं पान जरी शिवाच्या पिंडीवरती प्रेमानं अर्पण केलं तरी तो भोळा आहे, तो भोळा महादेव आहे, त्याला सगळं आवडतंय. मी कशासाठी सांगते? कारण हा देह नाशिवंत आहे आणि आजचाही महाशिवरात्रीचा पर्वकाळ आपल्याला पाहायला भेटला, हे आपलं पुण्य आहे. म्हणून जर आपण दर्शनाला आज गेलो किंवा जाऊन जरी आले असतील ना, कधीही दर्शनाला जाताना मनातून एकच प्रार्थना करायची, भगवंता मला चांगली बुद्धी दे, सर्वांना चांगली बुद्धी दे. त्या भगवंताकडे जायचं आणि मनातून प्रार्थना करायची. मन में बसा कर तेरी मूर्ती, उतारू मैं शिवजी तेरी आरती, करुणा करो कष्ट हरो ज्ञान दो भगवन, भव में फसी नाव मेरी तार दो भगवन. करुणा करो कष्ट हरो ज्ञान दो भगवन, भव में फसी नाव मेरी तार दो भगवन. दर्द की दवा तुम्हारे पास है, दर्द की दवा तुम्हारे पास है, जिंदगी दया की भीख मांगती, मन में बसा कर तेरी मूर्ती, उतारू मैं भोले तेरी आरती. मनामधून सांगायचं, देवा माझ्यावरती एक उपकार कर. काय? करुणा करो कष्ट हरो ज्ञान दो भगवन. देवा मला ज्ञान प्राप्त करून दे. कशासाठी? भव में फसी नाव मेरी तार दो भगवन. या संसार रूपी मोहन मायेमध्ये, मोहमायेत, या समुद्र सागरामध्ये माझी संसार रूपी नाव अडकली देवा, आणि ती बाहेर काढण्यासाठी मी तुझं नाव घेतोय. कारण एकदा का पाण्यामध्ये गटांगळा खायला लागला माणूस का त्याला आधारासाठी किंवा काढण्यासाठी कुणीतरी लागतं ना. तसं आज आपण जन्म मरण रूपी संसाराच्या फेऱ्यामध्ये, रहाट गाडग्यामध्ये, समुद्र सागरामध्ये अडकलोय आणि याच्यातून जर मुक्ती करून घ्यायची असेल किंवा बाहेर निघायचं असेल तर ते फक्त आणि फक्त देवाचं नाव आहे. कोणत्याही देवाचं घ्या, पण प्रेमानं घ्या. आणि का घ्यावं? कारण माझे माऊली म्हणतात.